विठ्ठल आवडे प्रेम भाव.
एक जण म्हणला, महाराज पहिली पाचशेची नोट जरा मस्तच होती हो, आणि आताची पाचशेची नोट जरा वेगळीच आली. म्हणलं कसं हिचं मूल्य साडेतीनशे रुपये का? पोटात किती जरी डब्बा उठला असेल तर नोट मान्य करावं लागेल का नाही? का? कारण ज्याच्या डोक्यावर सत्तेचं छत्र आहे त्यानं तयार केली, त्यानं तयार केली, त्यानं तयार केली, त्यानं तयार केली. ज्याच्या डोक्यावर सत्तेचं छत्र आहे त्यानं काढलेला कायदा अमान्य असला तरी मान्य करावा लागतो. कंडक्टर मला एकदा चिल्लर देत नव्हता, धोत्रावर असल्यामुळं. धोत्रावाल्यांना बऱ्यापैकी काही पानचट येडपट समजतात. त्यांनी आकलीचा कांदा जरा नीट सरकावा. धोत्रावाल्या आजोबामुळे तू नीट खायलास, धोत्रावाल्या पंजोबानी आजोबानी बापानं जमीन कमवून ठेवली म्हणून नालायका तू नीट खायलास. ह्या धोत्रावाल्यानं प्रॉपर्टी विकून जर बायका गोव्याला नेल्या असत्या तर तुला बोंबलत नाशिकला जावं लागलं असतं इटा उचलायला. माझ्यासोबत एक मुलगा होता, त्यानं ते तिकिटाला पैसे दिल्याबरोबर कंडक्टर सांगितलं, भैया खाली उतरल्यावर चिल्लर देतो. आणि मला म्हणे, काय तुम्हाला कळतं का हो, साडेसात रुपये तिकीट आणि पन्नास रुपयाची नोट देता. मी म्हणलं दोन तिकीट येतं तरी तुमच्याकडे वीस रुपये नाहीत का? नाही तो म्हणलं. खाली उतरल्याच्या नंतर ती पॅन्टवालं पोरगं माझ्यासोबतची पिशवी घ्यायला होतं. त्याला म्हणलं, कंडक्टर साहेब हा मुलगा माझी पिशवी घ्यायला आहे, तुम्ही याला भैया म्हणून चिल्लर दिली, मला तुम्ही येड्यासारखं बोललात. तुम्ही धोत्रावाल्याला पांचट समजता. धोत्रावाल्याचं नोटावर चित्र असल्याशिवाय भारतातली नोट चलत नाही, हे ध्यानात ठेवा. धोत्रावाल्याचं नोटावर चित्र असल्याशिवाय भारतातली नोट चलत नाही, हे जरा डोक्यात ठेवा कंडक्टर साहेब तुम्ही. कधी कधी होता असं. चला काय सांगत होतो, छत्र राजाने जे अंमलात आणलं का ते होत असतंय. मग आता हिरण्यकश्यपू राजा होता, अंमलबजावणी झाली लगेच, बंद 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 बंद. ऋषी मुनी योगी जपी तपी, तिथून पुढे मानस पूजा सुरू झाली. मानस पूजेचा एक प्रकार आहे गजू काका. रुक्मिणी पांडुरंग प्रमुख पंचायतन देवता आह्वानांच प्रियतान्न मम.
गंगोदकम स्नानम समर्पयामी. गंगा पाहिलीच नाही, डोळ्यानं पण गंगा पाहिली नाही, स्वप्नात गंगा आली नाही, पण गंगोदकम स्नानम समर्पयामी, आपाम पती स्नानम समर्पयामी, रत्नोदकम हिरण्यमुद्राः पुष्पम समर्पयामि, गंधम समर्पयामि, अक्षदा समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि. काहीच नाही आणायचं, पण अंतकरण शुद्ध करून ह्या मनातली मनात ह्या गोष्टी बोलत जायचं, भगवंताला त्या प्राप्त होत असतात. याला मानस पूजा म्हणतात. आणि ह्या नालय क्या बात है,
हम्म करावी ते पूजा मनीची उत्तम, लौकिकाचे काम काया.
क्या बात है, वा वा. वीस मिनिटं शिल्लक भागवत करतो काका आज. मग आणि एरवी तरी मनानं केलेलीच पूजा देवाला पावत असते ना.
मनोमय पूजा हेची पर्य केशी राजा,
हेची पर्य केशी राजा,
बरोबर आहे का महादेव?
हे तिन्ही बापाच्या वळणावर गेले. वडिलांनी जे अनुकरण केलं ते तिघांनी केलं, पण चौथा पिंड ज्या वेळेला त्या आईच्या पोटात वाढत होता त्यावेळेला आपल्या वरच्या राजाने जरासा नालायकपणा केला. तो फायद्याचाच झाला म्हणा. त्याला खुर्चीची भीती होती, त्याला काही हो पण खुर्ची दुसऱ्याला नकोय, मलाच पाहिजे. असा अमरपुरीचा राजा इंद्र, त्याला कानोकान खबर कळाली, हिरण्यकश्यपूला चौथा मुलगा जर झाला, हे चारण तो पाचवा, आधिपत्य आपल्यावर स्वारी होईल, तोपर्यंत याचं काहीतरी करावा. म्हणून रात्री कयाधूच्या पलंगाच्या खाली हात घातला आणि आकाश मार्गाने इंद्राने ते कयाधूचं हरण केलं. हरण करत असताना मधु नावाच्या अरण्याहून वरतून इंद्र जात होता आणि त्या मधु नावाच्या अरण्यामध्ये सहाव्या क्रमांकाचा संन्यासी भजन करत होता. दोन संन्याशाचं भजनाच्या यादीत वर्णन आलं. एक एक नंबरचा संन्यासी, एकोणावीस संन्यासी आहेत माझ्या वाचनात, असे कोटीनं असतील याबद्दल दुमत नाही. कोटीनं, आब्जानं, खरवानं, निखरवानं, पद्मानं, शंखानं असतील.
एकावर अठरा शून्य दिल्यावर कितीचा आकडा होत असतोय? मी सातवी पाशे फक्त. एकावर अठरा शून्य, पटपट मोजा. शंखू विठाला विठा, हे ते रात्रीचं आलं लगेच इकडं. बऱ्यापैकी जास्त कीर्तनाचंच आहे ना त्याच्यामुळे. आणि पुन्हा पकवाज लावलेला आहे ना, ते तबला लावल्यावर असं होत नाही, त्याच्यामुळेच तर तबला लावित नाही. ते तबला लावल्यावर दुसरेच गीतं आठवते आणि पकवादात गाथा आठवतोय, म्हणून पकवाद आवडतोय. तबला काही वाईट आहे असा विषय नाही, पण थोडस राजसी वाद्य आहे, त्याच्यात थोडासा ऐश्वर्य संपन्न राजस गुण आहे. आणि पकवादातला मार्मिक हृदय हृदयाला पाझर फोडणारा गुण आहे. काय सांगत होतो? मधु अरण्यातून चल दोन संन्याशाची वर्णी आली. एक नंबरचे संन्याशी मारुती नाही. मी तुम्हाला काल सांगितलं, पैठणच्या मालकांनी वारकरी संप्रदायातला एक नंबरचा वारकरी तो वैष्णवा माझी अतिश्रेष्ठ.
येऊनी जन्मला.
माझ्या पैठणच्या मालकांची वाणी येते तांदळे महाराज. आणि हा जो संन्याशी आहे का सहाव्या क्रमांकाचा, नारद तुंबर सांब गायन करी. मी काल बोलून गेलो, सुरनर किन्नर नारद तुंबर गाती निरंतर रे, सुरनर किन्नर नारद तुंबर गाती निरंतर रे, माधवा मुरली मनोहर रे, माधवा मुरली मनोहर रे, माधवा मुरली मनोहर रे, माधवा मुरली मनोहर रे. एक गोडस भजनातलं रत्न आणि असा साधू भजन करत आहे. जीवनभर त्या साधूला पैशाचं स्वप्न पडलं नाही हो. मी तेवढं पाप केलं मात्र परमार्थात, ते पण लग्न केल्या बाहुल्या घोड्यावर बसल्यामुळं केलं. घोड्यावर जर बसलो नसतो ना तर काय करायचं, मागं पुढं फुफुटा उड.
अहो जे घोड्यावर बसले नाही त्यांनी पैसे कमवल्याच्या नंतर त्यांची अंत्यविधी करताना लुचालुचा झाल्या, त्याचा अंत्यविधी भांडणातच झाला. घोड्यावर बसलेल्या याचा कशाला होईल, ते खातेत ना मागचे चोट्टे. घोड्यावर बसलेले कळाले ना. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव.
सुदिनं.
मग घोड्यावर बसणाऱ्यांची संपत्ती पाठीमागचे चोट्टे म्हणा काही म्हणा ते खात राहते. जे घोड्यावर बसले नाही का त्यांनी अशी संपत्ती कमवा की कमवल्याच्या नंतर तिची विल्हेवाट गोड लावा, मग वाद होत नाही, मग वाद होत नाही. मी घोड्यावर बसल्यामुळे बहुल्यावर चढल्यामुळे परमार्थात तेवढं पाप केलं, मात्र पाकिट घेतो. निमूटपणे सांगावं माणसानं, गुन्हा कबूल केला की काही टक्के न्यायदेवतेच्या चौकटीत त्याचं पाप लेश होत असते. गुन्हा कबूल करायचा. सुनेनं सहज म्हणावा त्या सहज चालता चालता जोरात हात लागल्यामुळे कंदील फुटला. आत्या काय मांजरा झाल्या बाई, इकून उड्या मार तिकून उड्या मार, मांजरीनं उडी मारली ना आपला कंदील फोडा. ए मांजरे, तू कंदील फोडा ना, तुला पुढचा जन्म मांजरीचा भेटल. येड्यावानी करू कशाला तिच्यावर ना बदनाम करेल त्या मांजरीनं, तू फोडा ना कंदील. गुन्हा ज्या वेळेला तुम्हाला एक माहिती आहे का, पश्चातापेन शुद्धता, आपण केलेल्या चुकीचा पश्चाताप झाला की शरीरातला काही भाग आपण मग त्या शुद्ध होत असतो. रामकाका, मग मी निमूटपणे सांगत असतो, मी द्रव्य मला बऱ्यापैकी पाकिटात येते, पण मी खर्चिणार बी चांगल्या ठिकाणी आहे. हो, हे कॅमेरे चालू आहेत यांचे. आता मी बऱ्यापैकी सुंदरसं गोशाळेचं काम केलंय. आता एक मागच्या आठवड्यात काय आपल्याला नाही, दोन अडीच आठवड्याच्या पूर्वी एक जण म्हणला, महाराज आम्हाला गोशाळेला द्यायचं. म्हणलं माझे संपल्यावर तुझे घेतो. मी जे बाहेरून गठुडे दिलेत का लोकांनी त्याच्यातले उडू दे, ते संपल्यावर मग तुझं घेऊ. सगळे तुम्ही येणंही शक्य नाही, पण ज्या वेळेला नावावर उपायला येईल त्यावेळेला मी तुम्हाला सांगेल, त्यावेळेला पाच दहा जण या. आणि आत्ताच सांगतोय, ते चांगलं काम करण्याचा आशीर्वाद मला द्या. तुम्हाला कधी कधी एक सांगू का, गर्व नाही माणसाला आला पाहिजे. आबज्यानं प्रॉपर्टी बापानं जरी कमवली तरी त्याचे कार्टे बापाचं पक्ष घालत नाही. असे लोक पाहिले असतील जोशी काका तुम्ही.
तसा एखाद्या वेळेस दुर्गुण माझ्यात येऊ नये म्हणून मला नुसता निखळ प्रांजळ आशीर्वाद द्या की बाळू तुझ्या हातानं गाईची सेवा घडो आणि ते काम तुझ्या हातानं होत राहो, असा आशीर्वाद द्या, फक्त तेवढा आशीर्वाद. पैसे तर मी किती किती लोकांना सांगतो, मला पंढरपुरातल्या मालकानं पाईप दिलाय, फक्त ते गाईसाठी खर्चण्याची उदारता माझ्या अंतकरणात द्या, माझ्या हातात ती द्या की तू गाईसाठी खर्च. बायकोला दागिने किलोभर करशील, हे सगळेच करीत आलेत. त्या आग्र्यात बायकोसाठी ताजमहाल बांधला त्यानं, तू करायला काय नवलाची गोष्ट, हे मागचेच करीत आले, तू करायला. पण त्या गाईसाठी बी करावा असा मला एक गोडसा आशीर्वाद द्या फक्त. आकाशमार्गाने घेऊन चालले इंद्र. इंद्रानं सहा चुका केल्या, म्हणून कर्मकांडामध्ये एकोणावीस देवाला अगोदर आमंत्रित करीत नाहीत. नवरात्रीतलं हवन असेल, वास्तूचं हवन असेल, एखाद्या शांतीचं हवन असेल, तर याच्यातल्या एकोणावीस देवाला सगळ्यात उशिरा आमंत्रित करतात. यांनी थोड्याशा चुका केलेल्या आहेत, बारीकशा बारीकशा चुका. अगोदर आमंत्रित करीत नाहीत. इंद्राय प्रशिस्वाहा, हे अगोदर नाही, फार उशिरा. चंद्राय प्रशिस्वाहा, अवदान देतेत त्यांना, आहुत्या देतेत त्यांच्या नावानं, पण लवकर नाही, उशिरा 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 बोलवते. तुम्ही चुका केल्यात, पलीकडच्या पंक्तीला बसा, पहिल्या पंक्तीला नाही. तुम्हाला एक सांगू का, या वरी चुका करणाऱ्याला ह्या संतांकडे शुद्ध होण्यासाठी यावं लागलं, ह्या संतांकडे शुद्ध व्हायला. ज्ञानोबाराय पाहायची ताकद आहे का आपली? तुकोबाराय पाहायची ताकद आहे का आपली? तितकं पुण्य आहे का आपल्याकडं? आपण ज्ञानोबाराय तुकोबाराय यांना समजायचं. आपल्यासाठी ज्ञानोबाराय तुकोबाराय. अहो इंद्राला शुद्ध होण्यासाठी आळंदीला यावं लागलं ना बापू, आळंदीला यावं लागलं. पूज्य सकळ लोका विश्वा झाली. विश्वात पूज्य संत येते, विश्वात विश्वात. हे बरबटलेली देव शुद्ध या लोकांकडे झाली. आकाशमार्गाने इंद्र जात असताना एक सात्विक सदाचारी पुण्यशील जीवनात स्वप्नी जयाच्या अर्थ जोडे आणि माते व्याभिचाराचे कोडे. पैशाचं स्वप्न पडलं तरी तीन आंघोळी करावा. स्वप्न जर पैसा स्वप्नात पैसा आला ना तर तृष्णाना विधियोगेन यत् सर्वायाम स्वप्नो अर्जितो सर्वस्थितो अर्थाय स्नानर शुद्धो गंगोदकम भय व्याप्ती नैवम गांजा कसम लिखितम. हे काय गांजा फुकेन लिहिले का?
कसं आहे महादेव बुवा?
अशा अशा सत्तेवर आरूढ बाई होईल नाही सांगितलं म्हणून नारदाची बाई झाली. इतका इना जाजवल्ले, कोणी उठतो की इना घेऊन नाचतू, काही काही फोटो काढण्यापुरता इना घेते. तुझी लायकी आहे का? गळ्यात माळ नाही ना सुमळ्या. एक दिवस वारीत जातून लगेच गळ्यात इना घेतो, ते इना देणाराही पानचट याला. हे मोठे साहेब आले ते ह्याच्या गळ्यात इना, हा लगेच फोटो काढायचा की आम्ही वारीत गेलतो इना घेतला. अरे तो काय काय इकडचे तुंतुनी वाजिले सण, तू काय इना घ्यायच्या लायकीचा आहेस रे? नुसता फोटो काढायचा निघाला इना. काही लोकांनी मागे एका प्रतिष्ठित माणसानं टिपणीवर असा हात ठेवला आणि त्याचा फोटो काढला. बघा साहेब शेतात जाते, साहेबांना कळतंय का भुईमुगाच्या शेंगा खाली लागतात का वरी? साहेबांना इतकी तरी अक्कल आहे का बटाटे खाली लागतेत का वरी लागतेत? साहेबांना इतकी तरी अक्कल आहे का मकाला कंस वरी लागतेत का बुडात लागतेत का कमरात लागतेत? अहो टिफनीचा कळवा कसा असतो याची अक्कल नाही, त्यानं फोटो व्हायरल करायचा. साहेब शेतात पेरतात, तुला बी तो या साहेबाला बी हाणायला पाहिजे नदीला नेऊन. ज्यांना आयुष्य शेतीत घातलंय त्याचा फोटो काढीत नाही. झाडं लावा झाडं जगवा कोणाचा नारा आहे? हे असं निघतं बघा चिरड की, त्याच्यामुळं कथाकारानं चिरडायला नाही पाहिजे. झाडं लावा झाडं जगवा कोणाचा नारा आहे? शासनाचा. एक झाड लावायला आम्ही गेलो, मी पण होतो त्याच्यात, माझी पण लायकी नाही बरं. आणि ढवळ्या कपड्यावाले पाच सहा एशी गाडीतून उतरले आणि कॅमेऱ्यावाल्याने लगेच त्याचे फोटो झाड लावताना खालची ती प्लॅस्टिकची पिशवी पण नाही काढली, तसंच झाड लागली कच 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 असे फोटो पाच पन्नास पेपरला बातम्या, माननीय आदरणीय वृक्षारोपण करताना. त्याच्यावर पाच पंचवीस दिवसाला तिकून गेलो तर झाड जळालं. मी खाली उतरलो आणि झाडाला सहज विचारलं, कीर्तनातलं झाड बोलतं मला. मी विचारलं, दादा तुम्ही जळाले काऊन? झाड म्हणला, बाळू महाराज ज्याचा घाम निघला त्याचा फोटो नाही काढा हो, आणि वेशीतून त्या एशी गाडीतून उतरल्या नालायकाचा फोटो काढा, त्याचा हात मला लागला म्हणून मीच की लक्षात घेतलं, वाचायचंच नाही. झाड म्हणलं जगायचंच नाही, म्हणजे घाम निघूस तर ज्यानं खड्डा काढलाय त्याचा फोटो नाही, ज्यानं पाणी घातलंय त्याचा फोटो नाही, आणि दोन मिनिटाकरता आलेल्या नालायकाचा फोटो. झाड म्हणलं जगायचंच नाही. झाड मी म्हणलं बरं मी आलतो, मग तुम्ही तरी कोणते शहाणे आहेत म्हणला.
तुमची तरी काय लायकी आहे झाड लावायची? तुम्ही का खडा खाणला का काय? तुम्ही तर नेमकंच एका घरच्या इथून तूप खाऊन आलतात आणि त्याचाच घाम पुशीत आलात. ते तितकाच घाम मला वला लागलेला आहे, बाकी दुसरं काहीच नाही. पाणी तर कोणी टाकलंच नाही, माई खालची पिशवी काढली नाही कोणी. काय झालं माहिती का? युग चोंबाळ्यांचं आलंय, युग चोंबाळ्यांचं, युग चोंबाळ्यांचं आलंय. चला असू द्या. कुठपर्यंत आलतो आपण? नारद. हा ते गायन. अहो तिनं राग गायल्याच्या नंतर नारदानं नियम घातला, इना गळ्यात द्या नका देऊ म्हणले. वाजितो असं खाली टेकला शिळेवर. इतकं सुंदर गायन, इतकं सुंदर गायन, इतकं सुंदर गायन, शिळाच वितळली. आणि भजन बंद झाल्याच्या नंतर शिळा घट्ट झाली, विनाच चिटकला. नारद म्हणले माझा इना. बाईसाहेब म्हणले घेऊन जा, त्याला उचलतो तुम्ही नारदाला. नारद म्हणले विना चिटकलाय, दगडाचं लोणी झालतं, आता याचं पुन्हा लोणी कसं होईल? म्हणले तुम्ही तितक्या स्वरात गाणं. नारद म्हणले ते स्वर आपल्याकडे नाहीत. नारदाचा त्यावेळेला गर्व शमन झाला. मला वाटतंय नारदांना इतकं गाता येत होतं तरी नारदापेक्षा अधिक विक्री दुसऱ्यांना गाता येत होतं. याच्याकरता याला त्याला याला त्याला टचके मारण्याचं बंद केलं पाहिजे आपण सुद्धा, आहे का नाही? चला, देवयक्ष नावाच्या गंधर्वातल्या कुळातल्या एका गंधर्वाने नारदाला गायन शिकवलं, म्हणून याची मित्रता ठरली होती. गुरुवर्य माधव महाराज मगर सांगायचे, याच गंधर्वाच्या आजीची बाच खाली आणली, ती बाच कयाधूला देण्यात आली. या बाजेवर कयाधू असताना नारद भक्ती सूत्र, नवविधा भक्तीचे सूत्र नारदांनी कयाधूला समर्पित केले. प्रल्हादी बिंबला उद्धवा लाधला कृष्णदाता. आईच्या पोटात ते संस्कार झाले. म्हणून मी विनंती करत असतो, ही नाना प्रकारची शास्त्र पुराणं जरी तुम्हाला कळत नसतील.